उद्या 30 ऑगस्ट रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी वाढवण बंदराच्या भूमिपूजनासाठी येणार आहेत. याकरिता पोलिसांची फौज फाटा देखील आता हजारोंच्या संख्येने उपस्थित झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी पालघरमध्ये उद्या दाखल होणार असून परिसरात वाढवण बंदराच्या विरोधातील संघटनांमध्ये तीव्र नाराजी असल्याने कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून सुरक्षेच्या कारणास्तव मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा उपस्थित झाला आहे. गेल्या 2 दिवसांपासून मुसळधार पावसामुळे मंडप उभारण्याकरिता व भूमिपूजनाच्या कार्यक्रमाची तयारीसाठी मोठी अडचण झाली होती. मात्र आता पाऊस काहीसा थांबला असल्यामुळे पुन्हा मंडप उभारण्याच्या व भूमिपूजनाच्या कामांच्या ठिकाणी नियोजन करण्याकरिता आता कामांना वेग आला आहे. तर स्टेजचे काम देखील आता अंतिम टप्प्यात आले असून लवकरच बैठक व्यवस्थेचे काम देखील पूर्ण होईल असे उपस्थित अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे. तर परिसरात व पालघरच्या पश्चिम किनारपट्टीवर हेलिकॉप्टरने सुद्धा निगराणी राखण्यात येत आहे.
400 पोलीस नाईक नवशा मोरे, वाहतूक शाखा. पोलीस नाईक नवशा मोरे.